माझी मागणी आहे की ह्या गावामध्येच काय कुण्याच गावामध्ये दारू ही प्रश्न नसलाच पाहिजे, कारण प्रत्येक स्त्रीचा संसार सुखानं व्हावा असं वाटत असेल तर ही दारू ही नसावीच लागेल.
दारू नवरा गेला, लेक गेला, आता ना तुम्ही पितो, आम्ही काय म्हणलं की माराय उठतो.
नमस्कार, MS Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. मी सध्या पांढरेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते जे आहे, जे उपोषण करते आहेत, बाळासाहेब लक्ष्मण चिखलकर सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं या गावामध्ये खरं तर दारू विकते विक्री केली जाते आणि दारू ही कायमस्वरूपी बंद व्हावी यासाठी समस्त ग्रामस्थ असतील, महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्साह असून हे कार्यकर्ते जे आहेत ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आमरण उपोषणाचा हा बहुतेक पहिला दिवस असावा. उपोषणकर्ते जे आहेत ते आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं गावामध्ये दारू कशा पद्धतीने विकले जाते आणि त्याला वरद हस्त कोणाचा आहे, पोलीस स्टेशनचा की राज्य उत्पादक शुल्काचा की वरद हस्त कोणाच्या वरद हस्ताने हे दारू या गावामध्ये सुरू आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत उपोषणकर्ते बाळासाहेब लक्ष्मण चिखलकर सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत तिथले गाववाले आहेत, काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर दारूचा विषय हा ज्वलंत, एकीकडे दारूने अक्षरशः परपंचाची राख रांगोळी केली जाते, अशा पद्धतीमध्ये सुद्धा लोक दारू का पितात आणि पिणाऱ्यांनी सुद्धा गावामध्ये ठेवू नये, कारण व्यवसाय करावा पण व्यवसाय करण्यासाठी अजून बारका किती बन आहेत, पण दारू विक्री करणे हा त्याच्यावरती पर्याय आहे का? खरं तर नाही आहे. परंतु एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर हे दारू न विकलेले बरं आणि यापेक्षा एक चांगला जर व्यवसाय केला तर तो आपल्याला भरभराटीला देऊ शकतो आणि नाव निघतं. साहेब, काय सांगाल, आमरण उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि कशाबद्दल उपोषण केलेलं?
हे उपोषण हे आज पहिलाच दिवस आहे. हा आमरण उपोषण करण्याची वेळ ही माझ्यावर का आली? एक वर्ष झालं आज मी ह्या दारूबंदीच्या लढ्यापासून लढतोय. Collector, deputy collector, S P, राज्य उत्पादन शुल्क, आय जी ह्या सर्व यांना पत्रव्यवहार करून झालेला आहे, परंतु ह्या दारू विक्रेत्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही. ही कारवाई केल्यासारखं पोलीस प्रशासन भासवत आहे, राज्य उत्पादन शुल्क भासवत आहे, काहीही कारवाई होत नाही. हे आम्हाला फक्त समाधान करण्याचा प्रयत्न करतात आणि गावात आम्ही मी इथून गेलो की मागं हाही तसं दारू चालू असते, ओपन दारू विक्री दारू विक्रेते करतात. आम्ही त्या दारू विक्रेत्यांना विनंती केली, बाबांनो दारू सोडून तुम्ही दुसरा कुठलाही व्यवसाय करा, त्यासाठी गावातून आम्ही वर्गणी मागून आम्ही तुम्हाला मदत करू. दारू सोडून तुम्हाला दुसरा व्यवसाय, अनेक व्यवसाय आहेत. आमच्यात चौदा पंधरा वर्षाची मुलं दारू पिऊन व्यसनाधीन झालेली आहेत. गावामध्ये विषारी दारू विक्री होती. हे राज्य उत्पादन शुल्क ह्या गोष्टीकडे डोळं झाक करत आहे. आमची पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी आहे, आतापर्यंत ह्या दारू विक्रेत्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यांना तडीपार करा, ही आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की गावात पन्नास एक लोक मेलेले आहेत आतापर्यंत दारूमुळं. ह्याचं कुणीही धाडीच करून प- पोलीस स्टेशन पर्यंत जाण्याचं हिंमत करत नाहीत. परवाच मागच्या पंधरा दिवसाखाली एक युवक विषारी पावडरच्या तो ताडीसारखा एक प्रकार आहे, मुंग्याची काहीतरी पावडर आहे म्हणे, त्यामुळं तो मेला असं गावात चर्चा आहे. परंतु तिथपर्यंत जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर दाखल करावा किंवा गुन्हा दाखल करावा की सांगावं, ही हिंमत त्या घरच्यांमध्ये नाही आहे. परंतु आम्हाला ती गोष्ट माहीत झाली. आमचं मत आहे की हे आम्ही जी काही मेलेले लोक आहेत ह्यांची आम्ही रितसर तुम्हाला यादी देतो, त्यांच्या घरी जाऊन चौकशी करा की त्यांची माणसं कशामुळे मेली, आणि ते जर निष्पन्न झालं तर ह्यांच्यावर सदोष मन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही आमची पहिली मागणी या पोलीस अं, अं, का ह्याला आहे, शासनाला आहे. परंतु ही पोलीस आमच्याकडे आमच्या आता काल आम्हाला एक नोटीस पण पाठवली की तुम्ही जर इथं जर काही दंगा प्रसाद झाला किंवा काही जर झालं, ह्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल आणि त्याला कारणीभूत तुम्ही असाल, तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. म्हणजे असं झालं की चोराच्या उलट्या बोंबा ह्या म्हणीप्रमाणे हे प्रशासन आमच्यासोबत वागत आहे आणि आम्ही ह्या गोष्टीला भीक घालणार नाही. आम्ही मरण आलं तर बेहत्तर, परंतु ह्यांच्यावर जोपर्यंत तडीपार होत नाहीत तोपर्यंत हे माझं उपोषण मागं हटणार नाही, मी निर्धार केलाय. ह्या सर्वांचा मला पाठिंबा आहे. ही गावकरी माझ्यासोबत ठाम माझ्यासोबत उभा आहेत, त्यामुळे मला कुठल्याही घाबरायची आवश्यकता नाही.
अ, तर काही महिला सुद्धा आपल्यासोबत आहेत. खरं तर दारूमुळे खरं प्रपंचाचं संसाराचं वाटोळं होतं, कारण दारू जर पिणारा जो असतो तो आपल्या प्रपंचाकडे कधी लक्ष देणार नाही, कारण एकच व्यसन लागलेलं असतं ते म्हणजे दारू. अ, ताई काय सांगाल, उपोषण आपण बसलात आणि दारूबंदीचा विषय. हा थोडा.
सोळा ते वीस वर्षाच्या आतली मुलं दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेत. तर आमचं एवढंच म्हणणं होतं की की हे दारू इथं विकू नये ह्यांनी. आणि त्यांना विनंतीही झाली होती ह्या गोष्टीसाठी की सगळ्या महिलाही गेल्या होत्या त्यांच्यापर्यंत की तुम्ही दारू सोडून दुसरा कुठलाही व्यवसाय करा म्हणून. पण त्यांनी असं हसत होते बायकांवर की जसं की मी का तुम्हाला भिवू, असं त्यांनी त्यावेळेला सगळ्या महिलांना दाखवलं. पण आमची एकच जिद्द आहे की आमची मुलं ह्या व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून आम्ही ह्या उपोषणाला बसलेलो आहोत. पोलिसांना एवढीच विनंती आहे की त्यांनी सत्याचा पारख करून ह्या गोष्टीचा निर्णय घ्यावा.
अ, साधारण गावात किती लोक दारू विक्री करतात?
दोन ते तीन जण आहेत. दोन तर असे आहेत की मी जसं लग्न झालं तसं बघते की माझ्या लग्नाच्या आधी बी वीस एक वर्ष झालं असेल ते कायम इथं विक्री ते करतात.
तुमची मागणी काय असेल एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की दारूबंदी व्हावी की न व्हावी?
माझी मागणी आहे की ह्या गावामध्येच काय कुण्याच गावामध्ये दारू ही प्रश्न नसलाच पाहिजे, कारण प्रत्येक स्त्रीचा संसार सुखानं व्हावा असं वाटत असेल तर ही दारू ही नसावीच लागेल आणि ही बंदच व्हावी लागेल. आणि आमची विनंती एवढीच आहे की सगळ्यांनाच की सगळ्यात सहकारी सहकारी करावं पोलिसांनी सुद्धा की ही काम आम्ही चांगल्यासाठी करतोय आणि आमच्या लेकरांच्या संरक्षणासाठी करतोय.
दारूचे नशा करे जीवनाची दुर्दशा असे हे दारू आहे आणि दारूमुळे खरं तर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं, असे हे दारूचे नशा. आजी काय सांगाल, अं, दारूमुळे काय काय झालं तुमच्या घरामध्ये?
दारू नवरा गेला, लेक गेला, आता ना तुम्ही पितो. आम्ही काय म्हणलं की माराय उठतो. आता घरात गडी माणसं नाही, बाईने काय पण म्हणायचं बडके ते मला लोकांच्या गावाने नाव ठेवायची, मग मारते ती बी हीच आणि नाव ठेवायची हीच.
हम्म. बर. हम्म. आतापर्यंत तुमच्या घरातली दारूमुळे किती जण गेले?
दोघं गेले ना, आता नातू बी अजून लगीन नाही तर ती पेत आहे. मग आम्हाला दाबचब करता ही दाब देणारच गेली.
बर
मग कोण म्हणजे नातू येतोय मला काय तर तुझी आजी आलती, मग लगेच येते आम्हाला मारायला वाटते.
बर. किती दिवसाचा नातं, किती वय आहे त्याचं?
मग हे हाय तरी वीस वर्ष झाली
दारू पिते, लग्न नाही अजून.
अजून लग्न नाही. काय कोण देतो आम्हाला जमीन का जागा करून खातोय त्याच बी असं.
बर बर.
मग आमच्या मनाला की दारू बंद व्हावी.
आतापर्यंत आपल्यासोबत उपोषण करताना पाठिंबा देणारे सुद्धा भरपूर आहेत, तरुणाई आहेत, महिला आहेत, आजी आहेत. अं, दादा काय सांगाल?
गेल्या सहा महिन्यापासून आम्ही या दारूबंदीच्या लढ्याच्या बाबतीत त्या ठिकाणी तोंड देत आहे. कलेक्टर ऑफिस असेल, राज्य उत्पादन शुल्क असेल, एस पी ऑफिस असेल, करकंब पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर पंढरपुरातील काही गव्हर्नमेंटचे ऑफिस असतील, या ठिकाणी आम्ही वारंवार निवेदन देऊन आम्हाला फक्त नादी लावलं जाते आणि आमचे मेन उपोषणकर्ते बाळासाहेब चिखलकर या गोष्टीचा कायमस्वरूपी आजपर्यंत पाठपुरावा घेत आलेले आहेत. आणि त्यांचा उद्योग व्यवसाय हा पूर्णपणे तुळजापूर म्हणजे त्या भागात आहे. ते पेशाने ते मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, बिल्डर आहेत आणि त्यांनी हा दारूबंदीच्या लढ्याचा त्या ठिकाणी निर्धार घेतला आम्ही आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहिलो. मग ते ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस गावात येते त्या त्यावेळेस दारू विक्रेते हे शांत बसतात. त्यानंतर आम्ही सगळे जे काय पाठिंब्यासाठी ह्यांच्यासोबत आलेलो आहे, हे सगळे लोक शेतकरी आहेत, तरुण वर्ग आहेत. प्रत्येकाला ज्याचे त्याचे शेतीतील काम असतात, कोणाला काय काम असते, कोणाची नोकरी आहे, कोणाचं काय आहे. परंतु ज्यावेळेस बाळासाहेब गावात येतील त्यावेळेस हे दारू विक्रेते शांत बसतात आणि बाळासाहेबांच्या कामानिमित्त बाळासाहेब परत गेले तर परत हे दा दारू विक्रेते त्या ठिकाणी दारू विक्रीला सुरुवात करतात. मग वेळोवेळी आम्हाला पाठपुरावा घेणं शक्य नाही. मग हे फोन कॉलद्वारे पार्सल पाठवतात, ऑनलाईन पैशाची मागणी करून त्या ठिकाणी जागोजागी जाऊन दारू पोचवतात. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आमच्या गावातील जवळपास साठ टक्के तरुण पिढी ही व्यसनामध्ये त्या ठिकाणी बरबाद व्हायच्या दिशेने चाललेली आहे. चौदा चौदा पंधरा पंधरा वीस वीस वर्षाचे पोरं त्या ठिकाणी अजून लग्न झालेलं नाही आणि लग्नाचा इतका मोठा गंभीर प्रश्न असताना हे मुलं त्या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहून घरातल्या लोकांचा कुठलाही शब्द न ऐकता त्या ठिकाणी दारूच्या अड्ड्यावर तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, दारू पिऊन कुठंतरी पडलेले दिसतील. आणि मग त्यांना कोणतरी बोलायला गेलं तर आरेरावीची भाषा करून तुला काय करायचं, तुझा काय संबंध, मी माझ्या पैशाची पितोय. या बाबतीत त्या ठिकाणी घरातल्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी ते तरुण वाग वागणूक देतात. मी हे कुठंतरी थांबलं पाहिजे, या गोष्टी थांबल्या पाहिजे म्हणून आम्ही या अ, त्या ठिकाणी ह्या लढ्यात सामील झालोय आणि जोपर्यंत दारू बंद होत नाही तोपर्यंत आम्ही लढा कायमस्वरूपी ठेवू.
अ, संवैधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिला आणि या संवैधानिक मार्गाने पांढरेवाडी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर या ठिकाणी कायमस्वरूपी ब- दारू बंद व्हावी या मागणीसाठी मात्र गावकरी असतील, उपोषण करते चिखलकर असतील, यांना सपोर्ट सगळेजण करत आहे. आणि खऱ्या अर्थाने दारू इथले बंद होणार का? राज्य उत्पादन शुल्क आहे, पोलीस प्रशासन आहे, याकडे गांभीर्याने घेणार का आणि या पांढरेवाडीतील दारू बंद होणार का, हा प्रश्न सध्या पंढरपूर तालुका विचारत आहे. मी कॅमेरामन अण्णा पवारसह नाथा सावंत, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.